आपण नेहमी नेहमी पनीरची भाजी तर नेहमीच बनवतो, मग तीच ती भाजी खाऊन आपल्याला कंटाळा येते. तर आज आपण बनवणार आहोत पनीरपासून पनीर भुर्जी. ही भुर्जी बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि कमी वेळेमध्ये तयार होते आणि खायला पण तेवढीच टेस्टी आणि हेल्दी आहे. चला तर मग आज आपण बनवूया पनीर भुर्जी. अशा प्रकारे आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. खायला पण तेवढी टेस्टी लागते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते. करायला पण अगदी पटकन होते, झटपट रेसिपी. चला तर मग तुम्ही ही पनीर भुर्जी करून बघा. नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट रेसिपी पनीर भुर्जी. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. पनीर भुर्जी बनवण्यासाठी मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, एक शिमला मिरची कट केलेली आहे, एक टमाटर कट केलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहेत, हरा धनिया कट करून घेतलेला आहे आणि अर्धा चमचा हळदी पावडर आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे आणि अर्धा चमचा पनीर मसाला आहे. पनीर मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता. आणि भाजीसाठी आपल्याला तेल घ्यायचं आहे आणि पनीर घ्यायचं आहे. कढई गरम झालेली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे. हे 3 चमच्याच्या दरम्यान तेल आहे, कारण कांदा चांगला भाजण्यासाठी आपल्याला थोडं जास्त तेलाची गरज आहे. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा लवकर भाजण्यासाठी थोडंसं चुटकीभर मीठ टाकायचं, त्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. आता आपल्याला कांदा थोडा परतला आहे तर त्याच्यात आपल्याला हे मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत आणि मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. मिरची परतली, त्यात थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकायची, अर्धा चमचा टाकायची आहे आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपल्याला याच्यात टमाटर घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे टमाटर. आता चवीनुसार आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि टमाटर थोडंसं शिजून द्यायचं आहे आपल्या. आता टमाटर शिजत आलेलं आहे, त्यात आपल्याला घालायचे कोथिंबीर थोडी आणि थोडी मी ठेवलेली आहे. आणि हे एक शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे. तुम्हाला घालायची असेल तर घाला, नसेल घातली तरी शिमला मिरची ऑप्शन आहे. आणि हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे अर्धा पावशेर पनीर आहे. आता हे पनीर आपल्याला खिसणीवरती खिसून घ्यायचं आहे. असं सगळं तसं हाताने पण हे केलं तरी चालते. आपण पनीर खिसून घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यात अर्धा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, अर्धा चमचा जिरे पावडर आहे आणि अर्धा चमचा पनीर मसाला आहे. आता हे सगळा मसाला आपल्याला एक चांगला मिक्स करायचा आहे. बघा, याचा मसाला घातल्यानंतर वास पण खूप छान सुटलेला आहे. आता हे सगळ्या भाज्या आपल्या शिजून झालेल्या आहेत. आता हे सगळं पनीर आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. हे बघा, आपली झाली मस्त मिक्स करायचं आहे. आपली तयार झाली पनीर भुर्जी. चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे ह्याला व्यवस्थित सगळा मसाला लागला पाहिजे. बघा, आपल्या पनीर भुर्जीला किती छान कलर आलेला आहे, मस्त झालेले आहे. आणि पनीर घातल्यानंतर खूप असं जास्त वेळ शिजवायचं नाही, एक 4-5 मिनिटच फक्त शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर पनीर अगदी ते असं रबरासारखं होईल. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता ही राहिलेली कोथिंबीर याच्यात घालायची आहे आणि थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण आता भाजी पनीर भुर्जी सर्व करणार आहोत. तर मस्त कलरफुल पनीर भुर्जी तयार झालेली आहे.
अशा प्रकारे आपली झटपट रेसिपी पनीर भुर्जी तयार झालेली आहे आणि ही भुर्जी तुम्ही चपाती, रोटी बरोबर खाऊ शकता आणि ही भुर्जी तुम्ही करून बघा. Asha's Kitchenच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.